ब्राह्मण व्यावसायिक पत्रिका, आपण सगळेच खरं तर या परिवाराचा भाग आहोत. ब्राह्मण व्यावसायिक पत्रिकेच्या माध्यमातून ब्राह्मण समाजाच्या एकूणच सर्वांगीण विकासासाठी, मग ते व्यावसायिक असो, मग ते तरुण जे रोजगार शोधतायत ते असो, महिला असो, स्त्रिया असो, प्रत्येक गटासाठी काम करणारं व्यावसायिक मासिक अशा प्रकारची ओळख गेल्या पंचवीस वर्षात या एकूणच टीमने मिळवली आहे. आज राज्यातल्या खेड्यापाड्यांपर्यंतच्या लोकांच्या समस्या मांडण्यापासून ते विविध प्रकारची फाईव्ह स्टार कॉन्फरन्स व्यावसायिकांच्या आयोजित करण्यापर्यंत विविध प्रकारचे उपक्रम या संस्थेद्वारे केले जातात. त्यासोबतच अत्यंत उल्लेखनीय बाब अशी की विद्यार्थी मदतीचं खूप मोठं कार्य या संस्थेच्या माध्यमातून गेली सातत्याने वीस वर्षापेक्षा अधिक काळ होत आहे, त्याचा खरंच अभिमान आहे. आज असे अनेक विद्यार्थी आहेत जे या संस्थेतून मदत घेऊन पुढे गेलेत आणि ते आज पुढे गेल्यानंतर पुन्हा विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी संस्थेला संपर्क करतायत. तर अतिशय आनंददायी हा सगळा प्रवास आहे. या प्रवासाचा मी देखील साक्षीदार आहे, सोबती आहे या वाटचालीचा. त्यामुळे अत्यंत आनंद होतो. ब्राह्मण व्यावसायिक पत्रिकेला अनेक शुभेच्छा.